ए यार चल, ए घे तिला खाली घे, ए आईला चल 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 खाली आणि मी चल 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 चल, ए खाली आण रे तिला, चल चल खाली,
अहो, सोडा त्यासनी.
ये खाली.
<laughs> वा, बघितलं का सोपान? बायकोच नवऱ्यावरलं प्रेम बघितलं का? यो जरा धडपडला तर लगेच सांभाळायला बायको पुढं. वा वा ग सती सावित्री वा. तरी बरं हे ह्यानंच तुला आणि तुझ्या पोरांना देशोधडीला लावलं. तुझ्या ठिकाणी दुसरी एखादी असती तर आधीच तोडला असता ह्याला. माझ्याच पैशाची दारू पिऊन माझ्यावरच उलटतोय. आज पत्र फुकट चित्ता ठेवला तुला, बिनकामाचाच आहेस तू. आईला तुला आधी गोळी घालतो मी.
हे वाकड्या, थांबलास का? चालव की. अरे चालेव. या नाही भ्याची नळकुंड्याला. एक लक्षात ठेव, माझ्या पोरांना हात जरी लावलास ना, जीव घेईन मी तुझा.
<laughs> टाळ्या वाजवा रे. काय तर बोलली झाशीची राणी, माझा जीव घेणार. हो, तलवार म्यान करा आता, नाहीतर हे डोळ भिताडाला लावून ठेवीन हितच. ऐके, आज तुझा आणि तुझ्या पोरीचा सोक्ष मोक्ष लावायचा आहे मला. तुला शेवटची संधी, जा या हनम्याला बी घेऊन जा. आज सांच्या आत तुझ्या पोरीला घेऊन माझ्या पायाजवळ याचं हित, नाहीतर तुझ्या दोन पोरांची मुंडी हितच कापून टाकेन.
वाकड्या.
जाय चाल.
येगळा आहे या बाईचं धाडस, काहीतरी येगळंच आहे. आजपतूर एवढी हिंमत कोणीच नव्हती केली. पण चांगला आहे चाक, जेवढी मला डिवचल तेवढं हिला तोडवाय मजा येईल.